नमस्कार महाराज. महाराज, आज बघणार आहोत आपण की कापसाचे लागवडीचे योग्य अंतर काय आणि कुठल्या जमिनीमध्ये कुठली व्हरायटी कुठल्या अंतराला लावायची. महाराज, हे लागवडीचे अंतर जवळपास सगळ्या शेतकऱ्यांना पिढीजात चालत आलेलं आहे, माहीत आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला गेम कुठे फसतो. मी मागेही मागच्या व्हिडिओमध्येही रिकॅप केलं होतं, परत एकदा आता रिकॅप करतो तुम्हाला की आपलं योग्य अंतर जे आहे योग्य व्हरायटीला मॅच झालं पाहिजे. नाही तर आपलं काय होतं माहिती आहे का, मग आता वीस किलोमीटरवर मामा राहतो, तो म्हणतो भाऊ मला बोलते भारी उनी रे आई हाईच लाव तू. अरे दादा, तुनं वावर वेगळं, तुनं सगळं वेगळं. आणि मग भाऊ आटून ऐकलेस बापरे, तर ते ऑन मा चालू आहे भाऊ, ब्लॅक मा चालू आहे, मग तीन मा काहीतरी जादू असेल. काही जादू नाही महाराज, काहीच असं वेगळं काही राहणार नाही. फक्त एक आहे, ते अंतर त्या व्हरायटीला जर सूट होऊन गेलं, तुम्ही बघा तुम्हाला अनुभव आला असेल की साली माझी एक व्हरायटी ह्या जमिनीत खूप भारी येते, मग मी हीच लावतो. म्हणजे त्याचा तुझ्या सात समुंदर पार किंवा मग अजून पाच पन्नास पाचशे पाचशे किलोमीटरवर जर एखादी व्हरायटी दहा हजाराला बी भेटत असेल आणि पाचशेला बी भेटत असेल ना, तो पाचशे वालीच लावतो. का? त्या जमिनीला त्या मापला अंतर मॅच झाल्यामुळे तुम्हाला उत्पन्न चांगलं आलंय. मग आता ह्या छोट्या छोट्या चुका आणि योग्य अंतर जमिनीनुसार याची आपण माहिती घेणार आहोत महाराज. आणि अजून एक महत्वाचं की कापूस कुठल्या जमिनीमध्ये नाही लावायचा याची माहिती घेणार आहोत. एवढं लिहायला इथे भागणार नाही, बसणार नाही, फळा छोटा आहे गरीबा. चला तर महाराज, हलकी जमीन. हलकी जमीन म्हणजे कोणती जमीन, जी आपण बरड जमीन म्हणतो, जी आपण जिथे पाणी थांबत नाही किंवा जी आपण पावसाच्या पाण्यावर लावणार आहोत अशी जमीन. आमच्याकडे अहिराणी भाषेत बल्ल्याच्या जमिनी म्हणता याला, तुमच्याकडे काय म्हणता कमेंटमध्ये सांगा महाराज. तर तिथे कुठल्या अंतर योग्य राहतील. आता इथे जे आहे महाराज, हा जो सेगमेंट आहे हलकी जमिनीचा, इथे तुम्हाला सगळ्यात लवकर येणाऱ्या अर्ली येणाऱ्या व्हरायट्या लावायच्या आहेत महाराज. जास्त एकशे साठ आणि एकशे सत्तर दिवसाच्या लावण्यात काही मजा नाही. दिवाळीच्या आत कापूस घरात, असं ज्या व्हरायटीवर लिहिलं असेल ती लावून द्यायला महाराज. चला, विषय तसा नाही आहे. विषय महाराज आता लक्षात तुम्हाला सांगितलं मी की हलकी जमीनला काय करायचं. हलकी जमिनीमध्ये अंतर जे आहे महाराज, सगळ्यात जेन्युअन अंतर जे आहे, चौफुली लावतात लोक. साडेतीन बाय साडेतीन म्हणजे सरीतलं अंतर साडेतीन, दोन सरीतलं अंतर साडेतीन, दोन झाडातलं अंतर साडेतीन. याच्याने होतं काय महाराज, तुम्हाला कोळपणी व खरणी वगैरे साठी एकदम बेस्ट काम होतं. म्हणजे कमीत कमी गवत होतात. जर ज्याच्याकडे बैलजोडी वगैरे किंवा त्या आता नवीन मशिनरी निघणार आहेत छोटे छोटे, रोटरचे, त्याच्यासाठी एकदम बेस्ट, म्हणजे पुढचाही भविष्य काळाने बेस्ट. दुसरी महाराज तीन बाय दोन, नंतर तिसरी महाराज तीन बाय सव्वा आणि तिसरी महाराज तीन बाय साडेतीन. तर इथे मला काही गोष्टी तुम्हाला नमूद करायच्या आहेत राजा हो, आणि मी काही व्हरायटी इथे तुम्हाला सजेस्ट करतो. मागेही मी व्हरायट्या सांगितल्या होत्या, पण महाराज ह्या ज्या जमिनी आहेत, आता ही जी व्हरायटी ही जी आहे ती साडेतीन बाय साडेतीन, हिला कुठली व्हरायटी लावायची? साडेतीन बाय साडेतीन. तर हिला महाराज अशी व्हरायटी लावा जिला या फल ग या फळ फांद्या बी येतील आणि ग फांद्या बी येतील. समजतंय का? कारण की का हिला पूर्ण बाजूने घेर करायला चान्स आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी अवेलेबल आहेत, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आणि महाराज आता हे जे माप आहे इथेही चालून जाईल, साडेतीन बाय साडेतीन ला बी अशाच व्हरायटी लावा जे जे फुटवे ज्याच्या फांद्या निघतील मला, जो घेर करेल, आणि जेवढी जास्त घेर करेल तेवढे जास्त फांद्या तुम्हाला निघतील महाराज. पण पण परत म्हणतोय महाराज, हा तीन बाय सव्वा जो आहे, आता हे नवीन फॅट निघला आहे दोन चार वर्षापासून, मांजर पावली, मांजर पावली आमच्याकडे म्हणता बरं का राजा, तुमच्याकडे काय म्हणता? मांजर पावली म्हणजे काय माहितीये का? एकदम जवळजवळ असं दोन सरींमधलं अंतर तीन साडेतीन चार फूट ठेवतील आणि एक दोन झाडांमधलं अंतर एक फूट एक फूट सव्वा फूट असं ठेवतील. मग अशा ठिकाणी कुठली व्हरायटी लावणं गरजेचं आहे हे महत्वाचं आहे राजे हो. इथे गेम फसतो आपला, इथे जर गेम फसला तर आपला उत्पन्नावर गेम फसतो आणि आपल्या चुका आपल्याला सुधारायच्या आहेत महाराज. आता हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. अंतर मला काही एवढं इंटरेस्ट नाही अंतरांमध्ये, पण मला या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. हा ते ना हमसफर ना हम नशी से निकलेगा, हमारा पाव का काटा हमी से निकलेगा. महाराज आपल्याला कोणी सांगायला येणार नाही, आपल्या चुका आपल्याला सुधारायच्या आहेत. चला तर इथे काय करायचं आहे महाराज, इथे काय होतंय, दोन झाडांमधलं अंतर, दोन सरींमधलं अंतर किती आहे? तीन फूट. दोन सरींमधलं अंतर आणि दोन झाडांमधलं अंतर जे आहे महाराज हे एकच फूट राहणार आहे. जर एकच फूट राहणार आहे, आता मग हा एक फूटचा जवळपास धरून घ्या, हे झाड इथे आणि हे झाड इथे, हे झाड इथे, हे झाड इथे, हे झाड इथे. तर याला ज्या फांद्या आहेत याला गळ फांदी, याला जी मेन जी दुसरी एक्स्ट्रा ब्रँच येते ना मोठी, जी मी इथे सांगितली, हे बघा ही खालून निघते, ही येऊन काही फायदा नाही, कारण की ही निघाली तरी या दोघांच्या मध्ये ब्लॉक होऊन जाईल महाराज. आणि ब्लॉक होईल परिणामी याला ज्या माल माल लागणार आहे, याची जी वाढ होणार आहे, याला जे कमी अन्नद्रव्य भेटणार आहे, सूर्यप्रकाश भेटणार आहे, परिणामी पूर्ण याच्यावर होणार आहे महाराज, या झाडावर. तर मग इथे काय करायचं, हे जवळजवळ लावतोय ना आपण, तर इथे काय करायचं महाराज, अशाच व्हरायट्या लावायच्या ज्याला या फांद्या येत नाहीत.
कशा अशाच व्हरायट्या लावायच्या ज्याला या फांदा येत नाही. तुम्ही म्हणाल येतात का तशा व्हरायट्या? एक न एकथून एक व्हरायट्या आहेत महाराज, आणि त्या व्हरायट्यांसाठी तुम्ही लई पैसे मोजलेले आहेत. तुम्ही तुम्ही ऑब्झर्व नसेल केलेलं, पण त्या व्हरायट्या याच्यासाठी जिंकल्या आहेत, त्या व्हरायट्या या कंडिशन मध्ये या मापामध्ये त्यासाठीच सेट झाल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पागल झाले तिच्या मागं. असं व्हरायटी आहे महाराज. आता मध्ये मध्ये एक लपडं निघला होता, हे फांद्या कट करा आणि या फांद्या राहू द्या, एवढं करायला लपडे आपल्याला टाइम नाही महाराज. मग कमीत कमी आम्हाला वीस हजार रुपये कापूस करून द्या, आम्ही सगळे सोन्याचं पाणी मारू त्याच्यावर. हे असे चाळे करायला लावू नका फक्त, नाही तर वीस हजार करा आणि कट करायचं असेल तर तू वीस हजार घे, आम्ही करू सोन्याचं पाणी मारू, नाही तर तू फांद्या कट करायला लाव का शेंडा कट करायला लाव, सगळं करू आम्ही. चला महाराज, तर तीन बाय सव्वावर लावली, हे मला सगळ्यात मुद्द्याचं सांगायचं होतं. इथे तुम्ही लक्षात घेऊन घेतलं आणि इथे तुम्हाला परत एकदा सांगून देतो. हा, तर महाराज आता राहिली मध्यम जमीन आणि भारी जमीन जी आहे महाराज, याच्यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के ठिबकवर किंवा ड्रीपवर कापूस लावला जातो. तर याच्यासाठी सगळ्यात बेस्ट माप जे आहे ना राजे हो, ते आहे महाराज चार बाय दोन, सगळ्यात बेस्ट. हे मी शेतकऱ्यांना विचारलंय, हे मी टॉप कंपन्यांच्या जे साहेब आहेत ज्यांच्या मोठे मोठे रिसर्च चालतात आणि त्यांच्या मार्फत ते रिसर्चचा मेसेज खाली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो, त्यांचंही एकच म्हणणं पडतंय की चार बाय दोन is a best distance between plant to plant, sorry row to row four feet आणि plant to plant two feet, it is the best distance for the cotton. तर महाराज हे झालं. नंतर काहींचा असं अडचण होऊन जाते, यार माझी ठिबक फिक्स झाली आहे मग मी आता काय बदलू. तर तुम्ही चार बाय सव्वा, चार साडेतीन बाय साडेतीन ह्या मध्यम जमिनीसाठी घेऊ शकतात महाराज. म्हणजे मध्यम म्हणजे फिक्कट काळी, नंतर थोडी मुरमा, थोडी चुनखड मिक्स अशा जमिनी. तर महाराज इथे बी लक्षात घ्या, तुम्ही इथे जर दोन सरींमधलं अंतर किंवा दोन सॉरी तर दोन झाडांमधलं अंतर जर कमी घेणार आहात तर तुम्हाला अशाच व्हरायट्या निवडाव्या लागतील ज्याचं ग ज्या एक्स्ट्रा ब्रँचेस येतात त्या येत नाहीत. तर अशा व्हरायट्या कुठल्या आहेत, मी चार पाच व्हरायट्या सजेस्ट करतो या मापासाठी. इथेही घेऊ शकता तुम्ही, इथेही घेऊ शकता आणि इथेही घेऊ शकता भारी जमिनीमध्ये. तर महाराज अशासाठी मी चार व्हरायट्या सिलेक्ट करतो आणि तुमच्याकडे ज्या उत्पन्नाला चांगल्या आल्या असतील, ज्याला त्या फांदा येत नाहीत, तर तुम्ही तेही घेऊ शकता. तर मी राशीची स्विफ्ट सिलेक्ट करतो, स्विफ्ट राशीची. नंतर महाराज युएच ची सत्तर सदुसष्ट, नंतर महाराज कबड्डी कबड्डी, नंतर महाराज सुपर चेतक, राजा हो कोणत्या कंपनीचे राहून गेले असेल किंवा या सेगमेंटमध्ये येत असेल जिला नंतर माझं प्लॅटिनम म्हणून एक आहे ते राहून गेले, प्लॅटिनम वेदा सीडची येते महाराज. या चार ते पाच व्हरायटी अशा आहेत यांना त्या एक्स्ट्रा बँचेस येत नाहीत, असं व्हरायटी आहे महाराज, अशा व्हरायटी आहेत या. तर इथे ह्या तिघा सेगमेंटमध्ये तुम्ही जर यांच्यासोबत जात असाल तर याच्यासोबत जा महाराज. आणि मध्यम ते भारी जमिनीला मग बाकी भरपूर व्हरायटी मी सजेस्ट केलाय, तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. नंतर भारी जमिनीमध्ये एक मार्क मी इथे सिलेक्ट केलेलं आहे महाराज, सहा बाय सव्वा. तर इथे जी व्हरायटी लावायची आहे ती महाराज जास्त दिवसाची लावायची आहे, म्हणजे एकशे ऐंशी एकशे नव्वद. तर तिथे काय करायचंय राजा हो, तुम्हाला संकेत म्हणून येते नाट सीटची मागच्या पहिला साडेतीन हजार आणि चार हजार आणि पाच हजार, जिसको मिला उसको मिला, बाकी को कुछ नहीं मिला. संकेत म्हणून आहे ती लावू शकतात. पारस ब्रह्मा आहे महाराज. नंतर राशी दोन भेटायची तरी बी हुडकून काढतातच लोक, एवढे पागल आहे देशासाठी. ज्याला जुने लोक आहेत ती ते सांगतील तुम्हाला कमेंटमध्ये. या ज्या व्हरायटी आहेत पण यांना ना थोडं लवकर लावावं लागतं कारण की यांचा ड्युरेशन जास्त असतो. तर आहे महाराज आजसाठी हे जे तुम्हाला सांगितलेलं अंतर. अजून याच्यामध्ये मेन महत्वाचा मुद्दा लागवडीचं योग्य टायमिंग काय, तर महाराज जमीन थंड झाली आता बिंदास लावायला काही हरकत नाही. तर तरी पण योग्य टायमिंग जे आहे माझ्या माहितीप्रमाणे एकोणतीस मे पासून तर पंधरा जून पर्यंत ठिबक असेल तर लावायला काहीच हरकत नाही महाराज. पंधरा जून जास्त झालं, सात जून पर्यंत भरपूर झालं. काय माहितीये का तुम्ही बघा महाराज, सात जूनला एक व्हरायटी लावा, एक प्लॉट लावा तुम्ही, त्याच वावरामध्ये जर फुटून गेलाय किंवा टाइम होऊन गेलाय तर आठ जूनला जरी लावला ना तरी असं वाटतं की पंधरा दिवसाचा फरक आहे का वीस दिवसाचा फरक आहे. एक ठराविक काळानंतर एवढा वातावरणाचा फायदा होतो महाराज. दुसरी गोष्ट तुम्ही एक ऑब्झर्व केला असेल महाराज, ज्या लवकर लागवल्या गेलेल्या व्हरायटी आहेत, ज्या एकोणतीस मे ते सात जून पर्यंत लागवल्या गेलेल्या व्हरायटी आहेत, त्यांचा जो पहिली वेचणीचा कापूस असतो तो पूर्णपणे निरोगी असतो. का? जी लाईफ सायकल फिरते बोंडाईची, त्याच्या पहिले हे फुलं बोंडाईतून सॉरी कोशामधनं जे पतंग आहे ते बाहेर निघेपर्यंत इकडे जे फुलं आहेत ते गुंडी पॅक होऊन कैरी तयार केली, कैरी तयार होऊन जाते महाराज. आणि एकदा कैरी तयार झाली की ती आई ते बोंड ते पतंग मध्ये घुसत नाही महाराज. त्याच्यामुळे लवकरात लवकर लावण्याचा प्रयत्न करा. पाऊस चांगला होतो आहे सध्या तरी दिसत आहे, पुढे काय होईल माहित नाही. तर आजसाठी एवढंच महाराज. माहिती कशी वाटली, योग्य वाटलं असतं तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि आपला युट्यूबला असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि इंस्टाला असाल तर फॉलो करा महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.